Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त आहे. जसं की जुलै महिन्यामध्ये बजेट प्रस्तुत झाला तेव्हापासून सोन्याच्या दरामध्ये प्रचंड प्रमाणात घसरण झालेली होती. मागील महिन्यापासून सोन्याचे भाव हे स्थिर होते आणि आजही ते कायम आहेत. सोन्याच्या भावामध्ये झालेली घसरण याचे मुख्य कारण बजेट होते. ज्यावेळी बजेट प्रस्तुत झाला त्यावेळी सोन्याचे आयात शुल्क हे कमी करण्यात आले. जसे की आपला देश हा सोने आयात करतो व अशातच आयात शुल्क कमी झाल्याने सोन्याचे भावही कमी झाले. यासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची खरेदीही कमी झाली. याचे परिणाम आपण सोन्याच्या भावावर पाहू शकतो. आता पाहूया आजचे सोन्याचे भाव. आपण आपल्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव प्रदर्शित करीत असतो. आपल्यालाही रोजचे सोन्याचे भाव जाणून घ्यावयाचे असतील व सोन्यामध्ये होणारे रोजची घडामोडी जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण शुद्धतेनुसार आजचे सोन्याचे भाव पाहणार आहोत. सर्वप्रथम 14 कॅरेट. 14 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 4300 रुपये व 10 ग्रॅम सोन्याचे भाव आहेत 43,000 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे भाव आहेत 5513 रुपये व 10 ग्रॅम सोन्याचे भाव आहेत 55,129 रुपये. त्यानंतर 22 कॅरेट. 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 6730 रुपये व 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 67,331 रुपये. पुढे 24 कॅरेट. 24 कॅरेट 1 ग्रॅम आजचे सोन्याचे भाव आहेत 7350 रुपये व 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 73,505 रुपये. चांदीचे भाव 999 शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत 88,028 रुपये. आजचे 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे भाव आहेत 88,028 रुपये. मागील काही दिवसांपासूनचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे मागील महिन्यांपासून चढउतार होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.